राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रोज उपयोगी पडणारं आरोग्यदायी आलं दोन महिने खराब न होता, जास्त मेहनत न घेता कसं स्टोअर करावे हा प्रत्येक गृहिणीला पडलेला एक मोठा प्रश्नच आहे. आलं मार्केटमध्ये स्वस्त मिळालं तर आपण घेऊन येतो. आलं जर असंच बाहेर ठेवलं तर जास्त काळ टिकत नाही. फ्रीजमध्ये बाजारातून आणून जर योग्य पद्धतीने स्टोअर नाही केलं तर आलं जास्त काळ टिकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्याही ऋतूमध्ये दोन महिने आलं कसं स्टोअर करावे ते पाहणार आहोत. याआधी पण मी बरेच व्हिडिओ वाळवण रेसिपी व कोथिंबीर मिरची फ्रीजमध्ये कशी स्टोअर करावी ते व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही चॅनल पेजवर जाऊनसुद्धा त्याचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी इथे मी आलं घेतलं आहे. आलं मी नेहमीच न धुता स्टोअर करते, कारण आलं जर धुवून स्टोअर केलं तर लवकर खराब होतं. जर तुम्ही धुवून आलं स्टोअर करत असणार तर आलं धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडं करून पंख्याखाली वाळवून खात्री करूनच आलं कोरडं झालं आहे का नंतरच आलं स्टोअर करावे. तर आलं बाजारातून आणताना कोरडं आलं आणावं. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असणार, कोरडं आलं म्हणजे काय? तर हे आलं कोरडं आहे, प्रेस केल्यावर दाबल्या जात नाही आहे. या आल्याचा तिखटपणा असतो तो जास्त जाणवतो. या आल्यात रस जास्त चांगला तयार होतो आणि विशेष हे आलं थोडं जरी घातलं तरी त्याची चव लागते. आता हे कोरडं आलं आहे आणि हे ओलं आलं आहे. तर हे आलं जर तुम्ही स्टोअर केलं तर याला अशा प्रकारे बुरशी लवकर लागते, काळं पडतं. अशा प्रकारचं आलं जास्त दिवस स्टोअर करता येत नाही. आणि विशेष म्हणजे या आल्याला जर तुम्ही प्रेस केलं तर अशा प्रकारे मऊ पडतं. हे बघा, प्रेस केल्यावर दाबल्या जात आहे म्हणजे हे आलं ओलं आहे. अशा क्वालिटीचं आलं लवकर खराब होतं. आलं स्टोअर करण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा बॉक्स घेतला आहे. त्यामध्ये टिश्यू पेपर ठेवू. खालचा भाग थोडा आपल्याला जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे जे पेपर आहे तो मॉइश्चर ॲब्झॉर्ब करून घेतो आणि आलं जास्त काळ टिकतं. तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपर ठेवला तरी चालेल. आता यामध्ये आलं ठेवू. पुन्हा आलं पेपरने आपण कव्हर करून घेऊ. आपल्याला यावर पेपर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि बॉक्स बंद करून बॉक्स आपण फ्रीजमध्ये ठेवू. तुम्ही आलं झिपलॉकच्या पिशवीमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामध्ये आलं ठेवताना टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर ठेवून आलं ठेवावं. पिशवी लॉक करून फ्रीजमध्ये ठेवली की आलं बऱ्याच दिवस टिकतं. आपल्याला दर आठ दहा दिवसांनी पेपर चेंज करून बॉक्स कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडं करून पेपर चेंज करून आलं पुन्हा सेम प्रोसेसने फ्रीजमध्ये ठेवायचं. तर तुम्ही पण ह्या प्रकारे आलं स्टोअर करून पहा.
तर आहे ना अगदी सोपी पद्धत. मी गेल्या वीस वर्षापासून अशा प्रकारे आलं स्टोअर करत आहे. कुठलीही मेहनत नाही. टिश्यू पेपर नसेल तर न्यूजपेपर पर्याय आहे. फक्त आलं ठेवण्याची योग्य पद्धत जर फॉलो केली तर आलं दोन महिन्यापेक्षाही जास्त काळ चांगलं राहतं. तर आता टेन्शन न घेता तुम्हीसुद्धा आलं बऱ्याच दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.